तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्रातील नागरिकांसाठी आणि शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कारण बहुप्रतीक्षित नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाबद्दल एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट शासनाकडून आलेली आहे. शासनाकडून जे आहे तो शासन निर्णय म्हणजे आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जी आर काढण्यात आलेला आहे, शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये जे काही मोजणी आहे, मोजणी आणि भूसंपादनासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे शक्तिपीठ महामार्गासाठी जो काही आता भूसंपादन होणार आहे आणि मोजणी होणार आहे, आधी मोजणी होईल त्यानंतर भूसंपादन होईल, यासाठी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये तीन शासन निर्णय आहे. बघा, जी आर तुम्हाला या ठिकाणी मी क्लिअर दाखवत आहे. पवनार वर्धा ते पात्रादेवी सिंधुदुर्ग या मार्गावरून जाणारा जो काही शक्तिपीठ महामार्ग आहे त्यासाठी आखणी व भूसंपादनासाठी जे आहे ते मान्यता देण्यात येत आहे, अशा प्रकारचा जी आर काढलेला आहे. त्याचप्रमाणे या बाजूला तुम्ही पाहू शकता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि तारीख बघा क्लिअर दिलेली आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच मित्रांनो हा जी आर आलेला आहे, जवळपास सकाळी हा जी आर आला आणि या जी आर मध्ये पूर्ण जे काही अपडेट दिलेली आहे, माहिती दिलेली आहे, या भूसंपादनासाठी शेतकऱ्यांसाठी किती निधी मंजूर करण्यात आला ही सुद्धा माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे. तर हा जी आर मी तुम्हाला एकदम कमी वेळेमध्ये शॉर्टकट पद्धतीने वाचून दाखवणार आहे. जी आर मध्ये काय काय माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर हा जी आर तुम्हाला कुठे मिळेल, कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता, समोर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी तुमच्यासमोर जी आर ओपन केलेला आहे आणि या ठिकाणी वरच्या बाजूला सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन आणि जी आर आल्याचा दिनांक बघा या ठिकाणी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी क्लिअर दिलेला आहे, मेन्शन केलेला आहे जो काही शक्तिपीठ महामार्ग आहे आखणीस मान्यता व भूसंपादनाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत आणि त्याचप्रमाणे सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर प्रस्तावनामध्ये जे काही जिल्ह्याची आणि तालुक्याची माहिती दिलेली आहे, जे काही बारा जिल्हे, एकतीस तालुके आणि तीनशे सत्तर गावामधून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. त्याचप्रमाणे तुळजापूर, कोल्हापूर, माहूर असे अठरा धार्मिक स्थळे या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून जोडण्यात येणार आहे आणि अठरा तासातील जो काही प्रवास आहे तो आठ तासांवर येणार आहे. या ठिकाणी महत्त्वाचा विषय आहे शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प हाती घेण्यास मान्यता, आखणीस मान्यता व भूसंपादनासाठी शासकीय मान्यता देण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती, अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. या ठिकाणी तीन शासन निर्णय आहे. त्याचप्रमाणे समोरच्या पेजवर जो काही भूसंपादन आहे त्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आला ते सुद्धा समोर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर कमीत कमी वेळेत हे तीन शासन निर्णय मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगत आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे आठशे दोन किलोमीटरचा जो काही महामार्ग या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे, जो काही प्रकल्प आहे महामंडळाबाबत हाती घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. जो काही एन एच ए आहे किंवा जे काही नॅशनल हायवे प्रकल्प आहे त्यांच्याकडे हा महामार्ग मंत्रिमंडळाकडून जे काही महामंडळापर्यंत सोपवण्यात आलेला आहे अशी या ठिकाणी माहिती देण्यात आली. दुसऱ्या नंबरचा मुद्दा या ठिकाणी आहे जो काही आठशे दोन किलोमीटरचा लांबीचा महामार्ग आहे याच्या आखणीस सात दोन दोन हजार चोवीस या तारखेला शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली होती. सदर आखणीपैकी पवनार ते सांगली या आखणीस मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, या ठिकाणी दुसऱ्या शासन निर्णयामध्ये महत्त्वाची बातमी दिलेली आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. फक्त पवनार ते सांगलीसाठीच जो आहे हा जी आर आलेला आहे. फक्त पवनार ते सांगली या दरम्यान जो काही मार्ग जाणार आहे त्यासाठी आखणी आणि भूसंपादनासाठी फक्त हा जी आर काढलेला आहे अशी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. मूळ मंजूर आखणीपैकी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा या तालुक्यातील आखणीच्या महाराष्ट्र महामार्ग अधिनियम एकोणीसशे पंचावन्नच्या कलम तीन व कलम पंधरा अनुच्छेद दोन या अधिसूचना पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजीच्या अधिसूचनेद्वारे रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे जे काही सात दोन दोन हजार चोवीसला शासन निर्णय घेण्यात आलेला होता, पण या एरियासाठी म्हणजे जवळपास सांगली, कोल्हापूर ते पात्रादेवी, सिंधुदुर्ग या भागातील जो काही नियम होता, जो काही निर्णय शासनाने घेतला शासनाने घेतलेला होता तो मंजूर करण्यात आलेला नाही, म्हणजे तो रद्द करण्यात आलेला आहे. यासाठी नवीन नियम आणि नवीन जी आर येणार आहे अशी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. कारण या क्षेत्रातील जे काही शेतकरी बंधू आहे, जे काही नागरिक आहे, त्यांनी मोर्चा काढलेला होता की आम्हाला या शक्तिपीठ महामार्गाची गरज नाही किंवा आम्ही याबद्दल जमीन अधिग्रहण करू देणार नाही किंवा यासाठी आम्ही शेत जमीन देणार नाही. त्यामुळे हा मुद्दा जो आहे हा वादामध्ये गेलेला होता. त्यामुळे कदाचित या ठिकाणी हा जो काही एरिया आहे सांगली, कोल्हापूर ते जे काही गावं या ठिकाणी यादी दिलेली आहे, त्याचप्रमाणे पात्रादेवीपर्यंत समोरचा एरियासाठी हा नियम जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. फक्त पवनार ते सांगलीपर्यंतच हा जी आर काढण्यात आलेला आहे भूसंपादन व मोजणीकरिता. त्याचप्रमाणे दुसऱ्या पेजवर बघा, या ठिकाणी या प्रकल्पाकरिता भूसंपादनाची कार्यवाही तत्काळ हाती घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर प्रकल्पांकरिता रक्कम बारा हजार कोटी प्रिन्सिपल व संभाव्य व्याज आठ हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपये असे एकूण वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपये इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता जे काही वीस हजार कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आली हे भूसंपादनासाठी शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी जे आहे ते मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो काही शासन निर्णय आहे, शासन निर्णयामध्ये क्लिअर सांगितलेलं आहे की भूसंपादनासाठी आखणी आणि मोजणी झाल्यानंतर भूसंपादनासाठी शासनाकडून वीस हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. बारा हजार कोटी प्लस आठ हजार कोटी रुपये इंटरेस्ट असे वीस हजार कोटी रुपये जे आहे हे शेतकऱ्यांना वाटप करण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांची जेवढी जमीन जाईल त्या एकराप्रमाणे वाटप करण्यात येणार, पण प्रति एकर पैसे किती मिळणार त्याबद्दल अजूनपर्यंत क्लिअर माहिती आलेली नाही. पुढे सुद्धा जी आर येणारच आहे आणि अशा प्रकारे हा निर्णय आहे. तर बघा, जो काही हा महामार्ग आहे मित्रांनो, हा जो महामार्ग आहे या महामार्गासाठी जे आहे ते शहाऐंशी हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आठशे दोन किलोमीटरचा महामार्ग आहे, शहाऐंशी हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनार या ठिकाणावरून सुरू होणार आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनार या ठिकाणावरून सुरू होणार. आता भरपूर लोकांना, भरपूर नागरिकांना कन्फ्युजन आहे की या महामार्गाला जे आहे ते नागपूर गोवा महामार्ग नाव देण्यात आलेलं आहे, पण तसं नाही, वर्धा जिल्ह्यातील पवनार या ठिकाणावरून सुरू होणार. आता नागपूरपासून तर पवनारपर्यंत जे काही लांबी आहे ते जवळपास साठ ते पासष्ट सत्तर किलोमीटर एवढी आहे. आणि पवनार जे आहे, पवनार जे काही गाव आहे, जे काही एरिया आहे, जो काही भाग आहे तो समृद्धी महामार्गापासून जवळ आहे, समृद्धी महामार्गापासून जवळ आहे. आणि नागपूर आणि जो काही समृद्धी महामार्ग आहे तो नागपूरवरूनच, नागपूर शहरापासूनच सुरू झालेला आहे. त्यामुळे नागपूरवरून जो काही समृद्धी महामार्ग पवनारपर्यंत येत आहे त्याच ठिकाणी हा Shaktipeeth mahamarg जो आहे तो समृद्धी महामार्गाला या ठिकाणी जॉईन करण्यात येत आहे. म्हणजेच याचा अर्थ काय, तर नागपूरवरून Shaktipeeth mahamarg सुरू होणार नाही, तर वर्धा जिल्ह्यातील पवनार या ठिकाणावरून Shaktipeeth mahamarg सुरू होईल. पवनार या ठिकाणावरून धाम नदी वाहते, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे पवनार या ठिकाणी आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम सुद्धा आहे धाम नदीच्या घाटावरच. आणि Shaktipeeth mahamarg त्याचप्रमाणे जो काही आता नवीन बनलेला समृद्धी महामार्ग आहे तो याच भागातून जातो, त्यामुळे समृद्धी महामार्गालाच हा Shaktipeeth mahamarg पवनार या ठिकाणी जॉईन करण्यात येणार आणि याला नाव देण्यात आलेलं आहे नागपूर गोवा शक Shaktipeeth mahamarg. आणि सोमवार हा महामार्ग महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यामधून जाणार आहे, बारा जिल्ह्यामधून हा महामार्ग जाणार आणि गोवातील गोवा राज्यातील एका शहरामधून हा महामार्ग जो आहे तो पात्रादेवी सिंधुदुर्ग या शहरापर्यंत एंड होणार आहे. तर अशा प्रकारे या महामार्गाला Shaktipeeth mahamarg म्हटलेला आहे. त्याचप्रमाणे आणि याच ठिकाणावरून जो आहे याच ठिकाणावरून समृद्धी महामार्गाला समृद्धी महामार्गाला याच ठिकाणावरून नागपूर तुळजापूर हायवे सुद्धा क्रॉस झालेला आहे. नागपूर तुळजापूर हायवे सुद्धा क्रॉस झालेला आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर काही ठिकाणी असं तुम्ही पाहिलं असेल की या महामार्गासाठी जे काही मार्किंग आहे ती अशी प्लसची मार्किंग करण्यात आलेली आहे. या टॉपिकवर सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला होता, अशी प्लसची मार्किंग करण्यात आलेली आहे. काही ठिकाणी मोजणी जे जे काही आहे तो आराखडा शासनाने तयार केला होता. ही जी काही मोजणी केली ही मोजणी मार्किंग टाकून आराखडा तयार केला होता आणि फायनल आता शासनाने मोजणी आणि भूसंपादनासाठी जे आहे ते जी आर काढलेला आहे. आणि पूर्ण जो काही महामार्ग आहे हा सिक्स लाईनचा असणार आहे, एक एकदम द्रुतगती मार्ग असणार आहे आणि जवळपास अठरा ते वीस घंटे आता नागपूरवरून गोवा जाण्यासाठी लागते, तर जवळपास आठ ते दहा घंट्यामध्येच तुम्ही गोव्याला आता पोहोचणार आहे. अशा प्रकारे हा महामार्ग बनवण्यात येणार आहे आणि लवकरच या महामार्गाचं जे काही मोजणी आहे भूसंपादन पूर्ण झाल्यानंतर कंस्ट्रक्शनचं काम सुरू होणार आहे. पवनार या ठिकाणावरून समृद्धी महामार्गाला हा जोडणार आणि पात्रादेवी सिंधुदुर्ग या ठिकाणापर्यंत या महामार्ग महामार्गाचे काम जे आहे ते पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्याकडून या महामार्गासाठी विरोध सुद्धा करण्यात आलेला होता की आमच्या एरियातून हा महामार्ग नको, दुसऱ्या ठिकाणाहून हा महामार्ग काढा. त्यामुळे एरिया सुद्धा डायव्हर्ट केलेला आहे. हा महामार्गाचा जो काही रस्ता आहे तो शासनाने काही ठिकाणावरून काही जिल्ह्यामधून डायव्हर्ट केलेला आहे, त्याबद्दल सुद्धा शासन निर्णयामध्ये माहिती दिलेली. तर मित्रांनो, समोर जे काही मोजणी आणि भूसंपादनाचं जे काही काम सुरू होईल, त्यानंतर कंस्ट्रक्शनचं काम सुरू होईल, या टॉपिकवरची पूर्ण व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनेलवर पाहायला मिळणार आहे. कारण आपण प्रोजेक्ट संबंधित नॅशनल हायवे, त्याचप्रमाणे रेल्वे प्रोजेक्ट आणि नवीन सुरू झालेला जे काही रेल्वे प्रवास या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवत असतो. याआधी सुद्धा आपण समृद्धी महामार्गावर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचप्रमाणे शक्तिपीठ महामार्गावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आणि जे काही कंटिन्यू आपले व्हिडिओ येत असतात ते वर्धा नांदेड रेल्वे प्रोजेक्टवर येत असतात. रिसेंटली आपण जे काही नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस आहे त्याचा सुद्धा प्रवास केलेला आहे, त्या टॉपिकवर सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघा, आता हा महत्वाचे जे काही अपडेट होती ते मी तुम्हाला दिलेली आहे. आणि समोर जर तुम्हाला अशाच प्रकारे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाबद्दल सर्वात आधी अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण जे काही day to day by day जे काही काम होणार आहे ते साईटवर पूर्ण साईटवर जाऊन आपल्या साईटवर जाऊन आपण व्हिडिओ बनवणार आहे आणि पूर्ण टॉपिकवर कंस्ट्रक्शनचे व्हिडिओ तुम्हाला या महामार्गाचे पाहायला मिळणार आहे. वर्धापासून तर पात्रादेवीपर्यंत पूर्ण कंस्ट्रक्शनचं काम आणि अपडेट आपण कव्हर करण्याचा या व्हिडिओमध्ये या चॅनलच्या माध्यमाने प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली, तुमच्यापैकी कोणकोणत्या नागरिकांची शेतजमीन या महामार्गामध्ये जाणार आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्याचप्रमाणे महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला की हा जी आर तुम्हाला कुठून मिळेल, तर हा जी आर तुम्हाला मिळेल G R dot Maharashtra dot in ही वेबसाईटची तुम्हाला या ठिकाणी मी साईटची लिंक देत आहे. ही वेबसाईट तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून येईल आणि खाली तुम्हाला दिसून येईल एक दोन तीन चार पाच सहा असे पेज नंबर दिसून येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जो काही शासन निर्णय आहे तो अठ्ठावीस तारखेचा या ठिकाणी दिसून येईल. तो तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि स्वतः सुद्धा हा जी आर निर्णय शासन निर्णय वाचू शकता. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.